एकदा अशा पद्धतीने Dahi Chhole masala बनवला तर नेहमीचा chhole masala विसराल, एवढा टेस्टी हा Dahi Chhole masala होतो. आजपर्यंत तुम्ही खूप साऱ्या प्रकारे chhole masala खाल्ला असेल, पण अशा पद्धतीने Dahi Chhole masala कधीच खाल्ला नसेल. एकदा अशा प्रकारे Dahi Chhole masala नक्की ट्राय करा, खूप टेस्टी होतो आणि खायला खूप मस्त असा लागतो. हा Dahi Chhole masala इतका भन्नाट असा तयार होतो. तर चला तर मग आज मी तुमच्यासाठी अगदी नवीन ही रेसिपी घेऊन आलेली आहे, Dahi Chhole masala. तर या पद्धतीने Dahi Chhole masala नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी असा तयार होतो.
नमस्कार, मी पूजा, तुमचं माझं Divyankur किचनमध्ये खूप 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 स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी अगदी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. छोलेची भाजी भरपूर प्रकारे आपण खाल्लेली आहे, पण आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने Dahi Chhole masala बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया.
आपण आज छोलेची भाजी बनवतोय, तर त्यासाठी आपण सगळ्यात आधी मसाला तयार करून घेऊया. तर मसाला तयार करण्यासाठी मी ते 1 कप दही वापरत आहे, ते घालून घ्यायचे मिक्सरमध्ये. त्याचबरोबर मी इथे एक छोटी वाटी काजू घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे त्याच्यामध्ये. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या. मी इथे 1 इंच आलं घेतलेलं आहे, त्याच्या अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत, ते ह्याच्यामध्ये टाकायचे. त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचे आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये पाणी न टाकता याची आपल्याला बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे छोले भाजी बनवण्यासाठी. तर मी इथे अशा प्रकारे पेस्ट वाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला बारीकसर पेस्ट तयार करून घ्यायची आहे त्याची. बघू शकता कलर किती मस्त असा दिसत आहे याचा, आपल्या मसाल्यांचा. आज थोडीशा जरा वेगळ्या पद्धतीने मी तुमच्याशी छोले भाजीची रेसिपी शेअर केलेली आहे. अशा प्रकारे नक्की करून बघा, खूप छान टेस्ट लागते छोलेच्या भाजीला. तुम्ही नेहमीची chhole masala भाजी विसरून जाल, एवढी छान टेस्ट येते असा मसाला वापरून जर आपण छोलेची भाजी केली तर. आता आपण छोलेची भाजी तयार करून घेऊया. छोलेची भाजी बनवण्यासाठी गॅस पेटून गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढई इथे व्यवस्थित गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये मी 2 छोटे चमचे मोहरीचं तेल टाकून घेत आहे. मोहरीचं तेल टाकल्याने छोलेची भाजी खूप टेस्टी आणि मस्त लागते, त्याची चवसुद्धा खूप छान लागते. त्यामुळे छोलेची भाजी करताना मोहरीचं तेल नक्की वापरा. तुमच्याकडे नसेल मोहरीचं तेल तर साधं तेल वापरलं तरी चालेल. त्यानंतर कढई इथे व्यवस्थित गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे इथे व्यवस्थित तडतडले गेलेले आहेत. त्यानंतर मी इथे 3 मीडियम साईजचे टोमॅटो कापून घेतलेले आहेत अशा प्रकारे बारीक, ते घालून घेऊया त्याच्यामध्ये.
आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी टाकून घ्यायची, मिक्स करायचे. आता टोमॅटो आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपला टोमॅटो पण व्यवस्थित परतला गेलेला आहे. त्यानंतर आपण तयार केलेला मसाला घालून घ्यायचा त्याच्यामध्ये आणि मिक्स करायचे. हा मसाला पण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. मसाला परतत असताना त्याला अदनामधनं असं हलवत राहायचं आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि मसाल्यांनी व्यवस्थित असं तेल देखील सोडलेलं आहे. आता एकदा मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित मसाला असा परतवून घ्यायचा आहे. मी इथे अगोदर छोले शिजवून घेतलेले आहेत. मी इथे 1 वाटी छोले घेतलेले आहेत. हे छोले मी रात्रभर पाण्यात भिजवून घेतले होते आणि सकाळी याच्या कुकरला लावून 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर मी इथे शिजलेले छोले याच्यामध्ये टाकून घेत आहे आणि त्याचबरोबर मी अशा प्रकारे इथे गोल कांदा चिरून घेतलेला आहे बारीक बारीक, तो टाकून घ्यायचा आणि मिक्स करायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकायची अर्धा चमचा आणि त्याचबरोबर थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. मीठ मी इथे मसाला परतताना टाकलं होतं, तरी पण तुम्ही इथे तुमच्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता एकदा मिक्स करायचंय. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 3 मिनिटं आपल्याला मीडियम गॅसवरती हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे 3 मिनिटं झालेली आहेत. आपण छोलेची भाजी एकदा चेक करूया. किती मस्त असा आपल्या छोलेच्या भाजीला कलर आलेला आहे, मस्त. एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि मिक्स करूयात एकदा. तर इथे आता छोल्याची भाजी तयार झालेली आहे. आपण आता खायला घेऊया. किती सिंपल पद्धतीने आणि किती झटपट अशी इथे छोल्याची भाजी झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. तुम्ही ही भाजी टिफिनसाठी सकाळच्या घाई गडबडीमध्ये ही भाजी बनवू शकता. खूप टेस्टी अशी तयार होते. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये ही भाजी तयार होते. तर आता ही छोलेची भाजी तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करूया. आता ही छोलेची भाजी आपण ताटात वाढून घेऊया.
तर इथे मी छोलेची भाजी एका प्लेटमध्ये सर्व करून घेतलेली आहे. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर इथे तयार आहे आपला मस्त असा zhan zhanit Chhole masala. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा, छोलेची भाजी खूप छान आणि टेस्टी लागते. मी ज्या प्रकारे तुमच्याशी रेसिपी शेअर केलेली आहे त्या पद्धतीने नक्की करून बघा, खूप टेस्टी होते आणि खायला देखील खूप मस्त अशी लागते. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.